गोवा म्हणजे फक्त पार्टी आणि समुद्रकिनारा नाही. खरी मजा तर त्या जागांमध्ये आहे जिथे गर्दी नसते पण शांतता मिळते, जिथे फोटोही जबरदस्त येतात आणि आठवणी कायमच्या मनात घर करून राहतात. आज आपण तुम्हाला घेऊन चाललोय गोव्याच्या अशा 10 सुंदर ठिकाणी ज्या खूप देखण्या आहेत पण फार थोड्या लोकांना माहीत आहे. तर मग व्हिडिओ स्किप करू नका, कारण शेवटी आपण जाणार आहोत अशा ठिकाणी जी गोव्याची सगळ्यात भन्नाट लोकेशन आहे. So let's get started. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी आयकॉनवर क्लिक करून आमच्या पुढील येणाऱ्या व्हिडिओसाठी अपडेट रहा. Number 10, Parra road. Parra road एक सुंदर आणि शांत रस्ता आहे ज्याच्या दोन्ही बाजूंना नारळाची झाड आहे. ही जागा अनेक सिनेमामध्ये दिसली आहे, पण डिअर जिंदगी ह्या सिनेमानंतर parra road अधिक प्रसिद्ध झाला. त्यामुळे आता लोक येथे फोटो काढायला येतात. सकाळी तुम्ही येथे लवकर जाऊ शकता कारण गर्दी कमी असते. रस्ता अरुंद आहे आणि पार्किंग लांब आहे, त्यामुळे बाईक किंवा स्कूटरने जाणे योग्य ठरेल. आजूबाजूला दुकानं नाहीत, त्यामुळे फार वेळ थांबता येत नाही. फक्त फोटो काढा आणि निसर्गाचा आस्वाद घ्या. नंबर 9, रीस मागोस किल्ला. हा एक छोटा शांत किल्ला आहे जिथून नदीचं दृश्य खूप छान दिसते. आत काही जुन्या वस्तू आणि आर्ट बघायला मिळतात. येथे गर्दी फार नसते, पण वर चढाव आहे, त्यामुळे येथे गाडी घेऊन जावे लागते. इथे जवळ काही विक्रीचे ठिकाणं नाहीत, त्यामुळे पाणी आणि खाण्याच्या गोष्टी सोबत घ्या. ज्यांना इतिहास आणि फोटोग्राफीची आवड आहे त्यांना ही जागा खूप आवडेल. Number 8, Salim Ali bird sanctuary. ही जागा पक्षीप्रेमी आणि हिरवळप्रेमीसाठी आहे. ही चोराओ नावाच्या बेटावर आहे आणि तेथे फेरीने जावं लागतं. येथे तुम्ही सकाळी लवकर जाऊ शकता, तेव्हाच पक्षी पाहायला मिळतात. पावसात रस्ते ओले असतात. आत खाण्यापिण्याचं काही नसतं, त्यामुळे पाणी व खाण्याच्या वस्तू सोबत घ्या. येथे मुलांना थोडं बोर होईल, पण शांतता आणि निसर्गप्रिय लोकांना ही जागा खूप आवडेल. नंबर 7, डोनापावला व्ह्यू पॉइंट. इथून समुद्र आणि दोन नद्यांचा संगम दिसतो. येथे वारं जोरात असतं. अनेक सिनेमांचं शूटिंग येथे झालं आहे. त्यात सिंगम या सिनेमाचे नाव सुद्धा समोर येते. फोटोसाठी ही एकदम मस्त जागा आहे. संध्याकाळी गर्दी असते आणि पार्किंगसाठी अर्धा किलोमीटर चालावं लागतं. येथे दुकाने आहेत पण वस्तू खूप महाग असतात. ही फक्त बघण्यासाठी आणि फोटो काढण्यासाठी योग्य जागा आहे. येथील कड्यावर सावध राहणे गरजेचे आहे. Number 6, Panjim church, Our Lady of Immaculate Conception. हे चर्च गोव्याची राजधानी पणजीमध्ये आहे. पांढऱ्या रंगाचं आणि मोठ्या पायऱ्या असलेले हे चर्च खूप खास आहे.
आत शांती आहे. येथे प्रवेशासाठी तिकीट लागत नाही. येथे खूप गर्दी असते. येथे पार्किंग मिळणं खूपच कठीण असतं. पणजी चर्चजवळ स्ट्रीट फूड व दुकाने आहेत. येथे तुम्ही थोड्या वेळ बसू शकता आणि फोटो काढू शकता. हे एकदा तरी बघावं असं ठिकाण आहे. Number 5, fontainhas, Latin quarter. गोव्याचे जुने क्षेत्र, जिथे रंगीबिरंगी जुनी पोर्तुगीज घरे आहेत. येथे पायी फिरणं चांगलं, कारण गल्ली खूप अरुंद आहेत. येथे तिकीट लागत नाही. येथे तुम्ही दिवसा जाऊ शकता, त्यामुळे घराचे रंग आणि सौंदर्य पाहता येईल. हे फोटोसाठी एकदम सुंदर जागा आहे. येथे छोटे कॅफे आणि बेकरीसुद्धा आहे. येथे मुलांना थोडं बोर वाटेल, पण शांतता प्रिय लोकांसाठी मस्त जागा आहे. नंबर 4, फोर्ट अगोडा. हा समुद्रकिनारी असलेला जुना किल्ला आहे. येथे जवळच लाईट हाऊस सुद्धा आहे. जागा मोठी आणि मोकळी आहे. फोर्ट अगोडा फोटो आणि वारं खाण्यासाठी मस्त ठिकाण आहे. येथे थोडेच दुकानं आहेत, त्यामुळे पाणी व टोपी सोबत घ्या. ऊन खूप लागते. येथे गर्दी खूप असते, पण जागा मोठी आहे, त्यामुळे घाबरायचं कारण नाही. नंबर 3, चापोरा किल्ला. दिल चाहता है या सिनेमामुळे हा किल्ला प्रसिद्ध झाला. वर जायला थोडी चढाई करावी लागते, पण नजारा अप्रतिम आहे. इथून वागातोर बीच आणि समुद्र स्पष्ट दिसतो. येथे दुकान किंवा गार्ड नाहीत. स्वतःची तयारी ठेवा. सोबत पाणी आणि चांगले बूट घेऊन जा. येथे सूर्यास्ताच्या वेळी खूप गर्दी असते. जर तुम्ही फोटोप्रेमी आणि नजारे बघण्याचा आनंद घेत असाल तर येथे तुम्ही नक्की जाऊ शकता. Number 2, basilica of Bom Jesus. हे गोव्याचं सगळ्यात प्रसिद्ध चर्च आहे. येथे सेंट फ्रान्सिस झेवियर यांचं शरीर जतन केलेलं आहे. ही शांत आणि धार्मिक जागा आहे. येथे तिकीट लागत नाही, पण आत फोटो काढायला मनाई आहे. येथे तुम्हाला पार्किंग थोडं लांब मिळेल. येथे मुलांना बोर वाटेल, पण मोठ्यांसाठी खूप खास जागा आहे. इतिहास आणि श्रद्धा अनुभवायची असेल तर येथे तुम्ही नक्की जाऊ शकता. नंबर 1, दूधसागर धबधबा. हा खूपच उंच धबधबा आहे आणि असं वाटतं जणू येथे दूध कोसळत आहे. इथे जीपने किंवा ट्रॅकिंग करून जावं लागतं. पावसात रस्ता कठीण होतो. जवळ खाण्यापिण्याची जागा नाही, तर येथे जाताना सगळं सोबत घ्या. ॲडव्हेंचर आणि निसर्ग आवडणाऱ्यांसाठी मस्त जागा आहे. हे ठिकाण लहान मुलं आणि वृद्धांसाठी अवघड जाऊ शकते, पण आयुष्यात एकदा तरी दूधसागर पाहायला हवा. Okay, that's it. ह्या सगळ्यातील तुम्हाला कोणती जागा आवडली, कोणती जागा तुम्ही पाहिली आहे आणि कोणती जागा पाहायची तुमची इच्छा आहे हे सांगण्यासाठी खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. हाय, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक बटनवर क्लिक करा. जर तुम्ही आम्हाला काही विचारू इच्छिता तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. जर तुम्ही आमच्या पुढील येणाऱ्या व्हिडिओसाठी अपडेट राहू इच्छिता तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.